स्वागत आहे. सकाळचे 10 वाजायला अजून 2 ते 4 मिनटं बाकी आहेत. 4 मिनटं मी लवकर आलेला आहे, जरा तुम्हाला स्पष्ट आवाज येईल असा. माझा जरा घसा बसलेला आहे. आज सोलापूर मार्केट येथे आपली जी आवक आहे ती आपल्याला 200च्या जवळ आवक आहे. 195 गाड्यांची आवक आहे. त्याच्यापैकी 12 गाड्या ह्या सफेद पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, एकदा कोणीतरी कमेंट करा की कालचा मार्केट रेट काय आहे. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही काल बाजारभाव बघितलेला आहे, एकदा कमेंट करा. बऱ्याच शेतकऱ्यांना गैरसमज आहे, काही वक्कल हे 22 रुपये ते 24 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत आहे की पूर्ण मार्केट रेट 22 रुपये ते 24 रुपयेपर्यंत आहे, असा नाही आहे. कालचा मार्केट रेट काय आहे एकदा कमेंट करा. माझा जरा घसा बसलेला आहे, आज आपण लवकर आलेला आहे, 1, 2, 5 मिनटं. गैरसमज झालेला आहे सर्व शेतकऱ्यांमध्ये. मार्केट बाजारभाव वेगळा आहे आणि फक्त क्वालिटी बाजारभाव जो आहे, क्वालिटी कांद्याच्या बाजारभावाला तो 22 रुपये ते 24 रुपये 25 रुपयेपर्यंत काल काही वक्कल गेले होते. पण मार्केट रेट कोणीतरी एकदा कमेंट करा. आणि पिवळे पडलेले कांदे जे आहेत किंवा कलर नसलेले कांदे, त्या कांद्याला बाजारभाव मार्केट रेट आहे गेलेला, म्हणजे कमी कमीमध्ये गेलेला, 2 रुपये 3 रुपयेमध्ये फरक आहे, कमी कलर कमी असलेला कांद्याला. विनायक मोपकर नमस्कार मालक. अभि यांचा कमेंट आहे, अभि 195 का 185 गाड्या आहेत आज. सर्वांना राम राम, तुकाराम राम राम. सुरुवातीचे 10 मिनटं जुना उन्हाळी कांदा बघणार आहोत, त्याच्यानंतरचे 10 मिनटं आपण नवीन कांद्याचा बाजारभाव बघूया. आणि सर्वांना पटकन सांगतोय, आता पुढच्या 2 मिनिटामध्ये घंटी वाजेल, तोपर्यंत मला कमेंट करा कालचा मार्केट बाजारभाव काय होता. बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे बाजारभाव एक्झॅक्ट काय चालू आहे ते माहीत नाही आहे. 22 रुपये ते 25 रुपये बाजारभाव, ते फक्त क्वालिटी कांद्याला बाजारभाव आहे, कलर असलेल्या कांद्याला. एकदा कमेंट करा, तुम्हाला अंदाज येत नसेल, माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो. कोण आलेलं आहे? मोहम्मद नमस्कार, प्रकाश नमस्कार.
अमित नमस्कार. मला लवकर कमेंट करा, कालचा बाजारभाव तुम्हाला काय दिसला, कालचा मार्केट काय गेला, एकदा कमेंट करा. तुम्हाला मला फरक दाखवायचा आहे, लवकर कमेंट करा. कालचा हायेस्ट बाजारभाव क्वालिटी कांद्याला 22 रुपये ते 25 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. पण बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत आहे की पूर्ण मार्केट रेट तसा आहे, तसं नाही आहे. विनायक मोपकर यांचा कमेंट आहे. विनायक बरोबर आहे तुमचं. आता मी तुम्हाला कांदे दाखवतोय. अशा कांद्याला आपल्याला 14 रुपये 16 रुपये असा मार्केट दिसतोय. हा कलर नाही आहे कांदा, हा पिवळा पडलेला कांदा आहे. फक्त गुलाबी कांद्याला 20 रुपयाच्या पुढे आपल्याला बाजारभाव दिसतोय. व्हिडिओ व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला. त्याच्यामध्येच काही पत्ती निघालेले कांदे असतात, त्याला पण 14 रुपये 15 रुपये असा बाजारभाव आहे. सरासरी मार्केट 14 रुपये 16 रुपये असा मार्केट आहे. त्याच्यामध्ये मुक्कल साईज असेल, तर मुक्कल साईज कांद्याला 17 रुपये 18 रुपये असा बाजारभाव आहे. पण लक्षात ठेवा, जर कलर कांदा असेल हा, आता तुम्ही इथं बघू शकता, सुरुवातीला आपण उन्हाळी कांद्याचा, गुलाबी कलरच्या कांद्याचा, क्वालिटी कांद्याचा बाजारभाव आपण सुरुवातीला दाखवतो, कारण लिलावाला तिथून सुरुवात होते. अशा कांद्याला, कलर कांद्याला आपल्याला 22 रुपये ते 24 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून येतोय. कलर असलेल्या कांद्याला सांगतो मी फक्त. म्हणून तुमच्या सर्व शेतकऱ्यांमध्ये एक कन्फ्युजन होते सध्याला. मला काल कमेंट येत होते, कोणाचा कांदा 14 रुपये गेलेला आहे, कोणाचा कांदा 16 रुपये गेलेला आहे. तर फक्त क्वालिटी कांद्याला आपल्याला घंटा वाजलेला आहे. फक्त क्वालिटी असलेल्या कांद्याला आपल्याला जो बाजारभाव आहे तो 22 रुपये 23 रुपये 24 रुपये क्वचित लॉट बघायला भेटत आहेत उन्हाळी कांद्याला, क्वालिटी कांद्याला. बाकी तुम्हाला आता इथं मी तुम्हाला हे लाईन दाखवतो. इथले कांदे बघा, हा कांदा बघा, मिक्स क्वालिटी आहे पण मुक्कल साईज आहे. याला 17 रुपये 18 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. म्हणजे एक नंबर मार्केटच धरू शकता तुम्ही. आता इकडं बघा, हा पूर्ण करप पिवळा पडून पूर्ण कांदा हा कलर सोडलेला आहे. आवाज माझा येत नाही आहे, घसा बसलेला आहे, जरा अंडरस्टँड करून घ्या एक दोन दिवस. नवीन कांद्याचा बाजारभाव पण मी दाखवणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत चला. बघूया आजचा बाजारभाव काय जातोय.
1150 रुपये मिक्स क्वालिटी कांदा आहे.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये.
बाळासाहेब 195 गाड्यांची आवक आहे.
1220 रुपये करो.
1230 रुपये कांदा गेलेला आहे. 1230 रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव काय जातोय. हा जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. जुना कांदा आहे.
1220, 20, 50, 60, 70, 1300, 1300, 1300.
1300 रुपये चालू आहे. 1325 रुपये.
1350, 1375, 1400, 1400, 1400, 1425, 1425, 1425.
1425 रुपये चालू आहे.
1425, 1425.
1425 रुपये असा गेला होता. आता इकडं गुलाबी जुना क्वालिटी कांदा बघूया.
कोणी शेतकरी? हा 15, 16.
इथं तुम्ही बघू शकता 16 रुपये भाव चालू आहे.
हो, कोणी शेतकरी? माल बघा हो.
बघू शकता तुम्ही, माल फरक पडलेला आहे, वक्कल फरक पडलेला आहे.
12.5, 12.5, 13, 13.25, 13.5, 14.75, 14, 14.25, 14.5.
नवीन कांद्याचा बाजारभाव आपण पुढच्या 10 मिनिटामध्ये बघूया, 5-6 मिनिटामध्ये.
15.25 जाते, 15.25.
15 रुपये असा बाजारभाव चालू आहे. जुन्या क्वालिटी कांद्याचा बाजारभाव बघतो आपण.
15.25, 15.25, 15.25, 15.25, 15.25, 15.25, 15.15, 15.15, 15.15, 15.15, 15.5, 15.5. कोणी शेतकरी? माल फरक पडला आहे साहेब. हे क्वालिटी नाही, कालचा वेगळी आहे क्वालिटी.
15.5 रुपये असा फायनल.
15.5 रुपये गेलेला आहे. पुढं 2000 रुपये असा आवाज येतोय. क्वालिटी कांदा आहे, बघूया काय जातोय.
मैं हूं ना, मैं हूं ना. हाँ बोले 21 2125, 2200, 2300, 23.5, 24, 24.25, 2500, 2500, 2525, 2550, 2575, 2575, 2600, 2600, 2600, 2600, 2600, 2600, 2600, 2600, कोणी शेतकरी 2600.
आवाज आला असेल शेतकरी मित्रांनो, काय गेलेला आहे कांदा, तुम्हाला आवाज आला असेल. लिलाव झालेला आहे. पहिला वक्कल आपल्याला 2500 रुपये क्रॉस केलेला दिसलेला आहे. आज मार्केटमधला पहिला वक्कल आपल्याला 2500 रुपये क्रॉस केलेला दिसलेला आहे. क्वालिटी कांदा आहे, उन्हाळी कांदा, जुना कांदा, जवळजवळ 6 ते 7 महिने कांदा साठवलेला आहे. 2600 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
11, 11.5, 12, 12.15, 12.30, 13, 1300, 1300.
उद्धव साळे नवीन कांदा थोड्या वेळाने मी दाखवतोय. 26 रुपयाचा तुम्हाला वक्कल दाखवतोय. 2600 रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे. फुल कलर आहे कांद्याला, बघू शकता तुम्ही, एकदम कलर एक नंबर कलर आहे. पूर्ण कांद्याचे कलर एकसारखे आहे, निवड पण ठीकठाक आहे. 2600 रुपये पहिला वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे आजचा. आजच्या दिवसातला हा 26 रुपयाचा वक्कल बघायला भेटलेला आहे. 100 लाईकसुद्धा झालेले नाही आहेत. मला सतत लाईक करा म्हणावं लागतंय, तेव्हा तुम्ही सर्वांनी लाईक करत असता. विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना, आपला व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या. 26 रुपयाच्या पुढं बाजार जातोय का बघूया. फक्त उन्हाळी कांदा, क्वालिटी कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. नमस्कार नमस्कार, धन्यवाद, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता आपण 2-3 मिनिट
13.5, 13.5, 13.5, 14, 14, 14, 14, 14,
ओके, 14 रुपये गोल्टा साईज गेलेला आहे, 14 रुपये. त्याच्या पुढं 17 रुपये चालू आहे. हा 14 रुपये, तो 18 रुपये गेलेला आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2050, 2050, 21, 21, ठीक है, तीन बार. 23, 23.5, 23, 24, 24, 24, 24, 2500, 2500, 2500, 2500, 2500, 2500.
चला समुरा. अरे सरका.
2500, 2500, 2500. आज 2600, 2600, 2600, 2600, 2600, 2600.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा गोल्टा साईज 14 रुपये बघायला भेटलेला आहे. दोन वक्कल आपल्याला 26 रुपये बघायला भेटलेला आहे. इथं 2000 रुपये बघायला भेटलेला आहे. तिकडं पहिला वक्कल आपल्याला 26 रुपये बघायला भेटला होता, त्याच्या बाजूचा 26 रुपये बघायला भेटलेला आहे. दोन वक्कल आपल्याला 26 रुपये, 26 रुपये असा वक्कल बघायला भेटलेला आहे. सोलापूर मार्केट इथला बाजारभाव फक्त उन्हाळी कांद्याला, जुन्या कांद्याला 26 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. एकदा आपण शेतकरी इथं आहेत, त्यांना एकदा विचारूया काय बाजारभाव गेलेला आहे. नमस्कार, सांगा काय गेलं, कसं गेलं सांगा.
ऐका ना, आमच्या गावातून तुमच्या चॅनल बघतोय पण आम्ही मुलाखत दिली ना, ते आमच्या नावाने लई वांबा.
बरं बरं, जाऊ द्या.
त्यामुळं तुम्ही बघा, नाव घ्या माझं, काही नाही अडचण.
ठीक आहे, ठीक आहे, सांगतो. नाव काय?
बंडू देशमुख.
बघत जरा गावात. बंधू देशमुख.
बंडू देशमुख सुद्धा.
कोणता वाण, कोणता?
26.
पुन्हा.
पंचगंगाचं पुन्हा फुरसुंगी.
ओके शेतकरी मित्रांनो, घट्ट माल आहे, कलर आहे कांदा. पंचगंगाचा पुन्हा फुरसुंगी असं शेतकरी समोर यायला नको म्हणले. 26 रुपये त्यांचा कांदा गेलेला आहे. बंडू देशमुख असं काहीतरी नाव आहे, ते म्हणले नको, समोर येऊन बोलणार नाही. तर मी त्यांना विचारलेलं आहे, पुन्हा फुरसुंगीचा पंचगंगा असा माल आहे, घट्ट माल आहे. 2600 रुपयेपर्यंत असा हा क्वालिटी कांद्याला आपल्याला बाजारभाव दिसलेला आहे. वाळलेला आहे कांदा, एकदम कडक आहे वाळलेला.
याच्या बाजूला पण 26 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. आता जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघितलेला आहे, कशा प्रकारे बाजारभाव आहे. आता नवीन कांद्याचा बाजारभाव एकदा बघूया. ओके, 2 मिनटं नवीन कांद्याकडे चाललो आहे. 1 मिनटं थांबा, बघूया. नवीन कांदा आहे पण जास्त प्रमाणात नवीन कांदा दिसत नाहीये. 725 रुपये गरवा नवीन कांद्याचा बाजारभाव आता आपण बघितलेला आहे, 725 रुपये.
300, 400, बोले 10, 20, 30, 50, 60, 700, 10, 20, 30, 50, 60, 600, 600.
नवीन गरवा कांदा 600 रुपये आपल्याला हा वक्कल दिसलेला आहे. नवीन गरवा कांद्याचा बाजारभाव 600 रुपयेपर्यंत गेलेला आहे. काही कांद्याच्यामध्ये पत्ती निघालेले आहेत. नवीन गरवा आहे. आता नवीन लाल कांदा बघायचा आहे.
750 इम्रान घेतली मला.
<laughs> 750 रुपये यांनी घेतलेला आहे हा कांदा.
गरवा मला गरवा.
नवीन गरवा कांद्याचा बाजारभाव आता आपण बघितलेला आहे. आता पुढं हा <laughs> व्यापारी सांगत आहे तुमचा घसा बसलेला बस करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढं नवीन लाल कांद्याचा बाजारभाव आहे का बघूया. इथं वक्कल दिसतोय मला नवीन कांद्याचा. हा, इथं नवीन कांद्याचा वक्कल आहे, बघूया इथंपर्यंत येऊ द्या. विनायक 6 रुपये ते 7.5 रुपये. त्याच्या अगोदर 7.5 रुपये गेला होता, नंतर 6 रुपये गेला होता. गरवा नवीन कांदा पत्ती निघालेला होता. आता इथं एकच वक्कल नवीन वक्कल आहे, हा बघूया. नवीन कांदा लाल आहे, हा एवढा बघूया, परत दुसरीकडे जाऊया.
7.5, 7.5, 7.5, 7.5.
750 रुपये तो जुना कांदा होता, उन्हाळी जुना कांदा. हा पण जुना कांदा आहे, 1000 रुपये चालू आहे.
50, 75, 1100, 11.25, 11.5, वो लिखो बरोबर अरबी चार पाकिट है. अरे डरो लिखो चार पाकिट.
गोरख नाही, अगोदर खोकला लागला होता त्याच्यामुळं ठीक आहे. इथं पुढं दुसरं वक्कल आपल्याला बघायचं आहे. नवीन लाल कांदा आहे, हा नवीन लाल कांदा बघूया. दोन वक्कल आहे, त्याच्यानंतर ना परत लाल कांद्याकडे जाऊया. नवीन
देखो चलो अरबी करो.
त्याच्या बाजूचा वक्कल नवीन आहे, बघूया काय जातोय. नवीन लाल कांदा, जुना कांदा आपल्याला 26 रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. क्वचित लॉट आहे तो, क्वचित.
अरे इसका नंबर क्या है? अरे बोल राजू कौन सा लेता है?
नवीन कांदा पत्ते निघालेला जवळजवळ 400 रुपयाच्या जवळ गेलेला आहे.
वो काला है कुणाचा आहे? काय काय नाव नाही?
कांदा बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव झालेला आहे. 400 रुपयाच्या जवळ, 400 रुपयेपर्यंत असा याला बाजारभाव गेलेला आहे. नवीन कांदा आपल्याला जुना उन्हाळी कांदा क्वालिटी कांद्याला आपल्याला 25 रुपये 26 रुपयेपर्यंत लॉट गेलेले भेटलेले आहेत. आणि इथला जो गरवा कांदा आहे मगाशी आपण बघितलेला आहे, ज्यांनी व्हिडिओ बघितलेला नाही आहे त्यांनी जरा मागे घेऊन व्हिडिओला बघू शकता. नवीन गरवा कांदा हा 600 रुपयापासून 800 रुपयापर्यंत इथं गेलेला आहे, 750-800 रुपयापर्यंत. आता बघूया पुढं नवीन कांदा लिलाव चालू आहे का. <coughs> विनायक बरोबर आहे, नवीन कांदा अजून हवा तसा मार्केटमध्ये येत नाही आहे. आणि जो नवीन कांदा आपल्याला मागच्या 4 दिवसापूर्वी फक्त 12 रुपये 13 रुपये एवढाच बाजारभाव दिसला होता. काल पण आपण बघितलं होतो लाईव्हमध्ये असताना 9 रुपये ते 11 रुपयेपर्यंत कालसुद्धा आपल्याला नवीन कांदा दिसला होता. नवीन कांदा आता अजून सध्याला दिसत नाही आहे. नवीन कांदा असला की मी तुम्हाला सांगेन. आता आपण जुन्या कांद्याचा बघूया.
शेतकरी मित्रांनो, पुढं क्वालिटी कलर आहे कांदा. पुढचा वक्कल बघूया काय जातोय. <coughs> निवड पण व्यवस्थित आहे. मी तुम्हाला वक्कल झूम करून दाखवतो. त्याच्या अलीकडचा वक्कल आपल्याला बघायचा आहे. जुना उन्हाळी कांदा आहे, कलर आहे, क्वालिटी आहे. 1000 रुपयापासून सुरुवात झालेली आहे. 14 14.5 रुपये पोचलेला आहे. 16.5 रुपयेपर्यंत चालू आहे. आवाज येतोय. 17 रुपये चालू आहे. 17 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 17.5 रुपयापासून लिलाव चालू आहे. 2000 रुपये लिलाव चालू आहे. त्याच्या पलीकडचा 17 रुपयापर्यंत वकल गेला होता. आता क्वालिटी कांदा आहे हा. 2000 रुपये लिलाव चालू आहे.
2025, 2025, 21, 22, 22, 22.5, 22.5.
तर शेतकरी मित्रांनो, आजूबाजूचा वक्कल 22.5 रुपये आणि त्याच्या बाजूचा वक्कल 17 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. <coughs> लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका. परत एकदा सांगतो, व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलं होतं मी, फक्त अशा कलरच्या कांद्याला, कलर असलेल्या कांद्याला, गुलाबी कलर क्वालिटी कांद्याला बाजारभाव आपल्याला 20 रुपयापासून 24 रुपयापर्यंत कालच्याप्रमाणे बाजारभाव दिसलेला आहे. आणि ह्याच्या बाजूचा जो आहे तो 17 रुपये गेलेला आहे. थोडा साईज लहान आहे, गोल्टा साईज आहे हा कांदा, 17 रुपयापर्यंत गेलेला आहे. धन्यवाद विनायक मोपकर, धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा मार्केटमध्ये पाहिजे तसा नाही आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला नवीन कांद्याचा बाजारभाव जास्त प्रमाणात दाखवू शकलो नाही. फक्त जुन्या कांद्याचा जास्त प्रमाणात कांदा मी दाखवलेला आहे. नवीन कांदा 2 ते 4 लॉटच होते, कमी प्रमाणात दाखवलेला आहे. तो सुद्धा 400 रुपये ते 800 रुपयेपर्यंत असा नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. व्हिडिओला आता आपण थांबूया. आणि जुना कांद्याचा बाजारभाव सांगायला गेलं तर जुना कांदा आपल्याला 1 ते 2 लॉट, 2 नाही हां 3 लॉटपर्यंत 26 रुपये, 2 ते 3 लॉट आपल्याला 26 रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. आणि त्याच्या अगोदर म्हणजे 21 रुपये ते 24 रुपयेपर्यंत बरेच वक्कल हे गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जरा घसा बसल्यामुळं बोलायला येत नाही स्पष्ट. तर भेटू आता आपण सोमवारी, सोमवारच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये भेटूया. तोपर्यंत आवाज ठीक व्हायला पाहिजे, कन्फ्युजन वाढायला लागलेला आहे. सुनील धन्यवाद, thank you. Video थांबवलं आहे, थांबवलं.